Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
काय सांगाल सावंत साहेब, आज या ठिकाणी विनोदभाईंचा वाढदिवस मोठ्या आनंदात संपन्न केला जातो.
आज खऱ्या अर्थाने खूप आनंदाचा दिवस आहे आणि हे ऐतिहासिक शाखेमध्ये विनोदजी म्हात्रे म्हणजे ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे ओरिजिनल पक्षाचे विभाग प्रमुख आहेत आणि त्यांचा इथे वाढदिवस होतोय आणि ह्या शाखेचे वास्तूचं उद्घाटन सुद्धा स्वर्गवासी आपले बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते हे सर्व झालेलं आहे.
हिंदू हृदय सम्राट
त्याच्यामुळे मीरा भाईंदरला आगळी वेगळी ओळख या शाखेने निर्माण केलेली. आणि मगाशी शुभेच्छा देताना मी सांगितलं की विनोदचा वाढदिवस म्हणजे येणारी महानगरपालिका, याच्यामध्ये भगवा शिलेदार, कारण मीरा भाईंदर ही आगऱ्या कोळ्यांचा आहे आणि एक आगरी कोळी आणि एक मराठी बांधव हे महानगरपालिकेत आपल्याला पाठवायचं आहे. आज ह्या वाढदिवसानिमित्त त्याला खूप खूप शुभेच्छा देताना एवढंच सांगेन की भगवा शिलेदार तू आहेसच, फक्त भगवा घेऊन आपल्याला महानगरपालिकेत घुसायचं आहे, ह्याच एक शुभेच्छा देतो आणि उपस्थित असणाऱ्या सर्वांना आपण बहुमूल्य वेळ दिला त्याच्याबद्दल सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि आपल्या चॅनलला सुद्धा मी शुभेच्छा ह्यासाठी देतो की प्रत्येक आपण ग्रामीण भागामध्ये छोटे मोठे कुणाचाही वाढदिवस असो, छोटे मोठे कुठले कार्यक्रम असो, आवर्जून आपण येत आहे आणि त्यांच्या शुभेच्छा देत आहे. कुठली छोटी मोठी बातमी तर तुमच्याही चॅनलला खूप खूप शुभेच्छा.
काय सांग साहेब, बाळकुम ते थेट थेट डायरेक्ट घोडबंदरच्या शाखेवर विनोदभाईच्या वाढदिवसासाठी आले, कशा शुभेच्छा द्याल विनोदभाई?
आमचे परममित्र, आमचा भाऊ, आमचा सहकारी विनोद म्हात्रे याचा वाढदिवस आणि वाढदिवस हा त्यांनी कुठेही साजरा केला तर आम्ही आवर्जून त्या कार्यक्रमाला त्याच्या उपस्थित असतो त्याला शुभेच्छा देण्यासाठी. आज आम्ही शिवसेना शाखा बाळकुमच्या माध्यमातून त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहोत. विनोद हा अत्यंत एक हरहुन्नरी असा एक कार्यकर्ता आहे. सदोदित तरुणांना पण बरोबर घेऊन जाणारा, ज्येष्ठ नागरिकांना बरोबर घेऊन जाणारा असेल, विद्यार्थ्यांबरोबर तो रमणारा असेल, त्यांच्यासाठी विविध उपक्रम राबवणारा असेल, सांस्कृतिक कार्यक्रम राबवणारा असेल, धार्मिक कार्यक्रम राबवणारा असा हा विनोद आम्ही आपण सर्वांनी पाहिलेला आहे. आणि आता सांगितलं गेलं की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये असा एक चेहरा पाहिजे आपल्याला की जो संपूर्ण परिसरामध्ये काहीतरी विकासाचा मार्ग घेऊन निघेल, विकासाचा एक अजेंडा घेऊन त्याच्याकडे आहे. आणि निश्चितपणे मला आशा आहे की या भागातील मतदार निश्चितपणे विनोद म्हात्रेला यावेळेस वेगळ्या प्रकारची संधी, विकास विकास करण्याची संधी, नगरसेवक होण्याची एक संधी त्याला निश्चितपणे देतील आणि आम्हा सर्वांच्या शुभेच्छा त्याच्या पाठीशी आहे. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याला निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावं अशी एवढी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो.
काय सांगाल, एक आठवण तुम्ही सांगितली लहानपणीची, जे की खूप वर्षापूर्वीची, की आम्ही पाच रुपयाचा भेळ खाऊन या ठिकाणी शाखेवर आम्ही असायचो. विनोदभाई आणि तुमचं नातं कशा पद्धतीने आहे काय सांगाल?
विनोद आणि माझं नातं म्हणजे लहानपणापासून आहे. तसं पाहायला गेलं तर ही शाखा आमच्यासाठी एक मंदिर आहे आणि या शाखेत आमच्या अशा आठवणी आहेत का आता जरी सर्व सुखसोयी संपन्न असल्या तर त्यावेळेला आमची परिस्थिती अशी होती, विनोद आणि माझी माझी बाईक असायची. कधी कधी आमचं बाईक संघटनेची बांधणी करत असताना बाईकचं पेट्रोलही संपून जायचं. आमच्याकडे ते बाईकमध्ये टाकायला म्हणजे कधी कधी ते आर्थिक परिस्थिती आमची अशी बिकट होती, त्या अवस्थेत आम्ही ही संघटना बांधलेली आहे. खऱ्या अर्थाने विनोदकडे बघून निष्ठा कशी असावी हे जे गेलेत त्या लोकांनी बघून शिकायला पाहिजे. आणि विनोदबद्दल त्याच्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचं झालं तर विनोदला सुपारीचं सुद्धा व्यसन नाही. हे आजच्या तरुणांनी त्याच्याकडे बघून म्हणजे कसं विनोद म्हात्रेला एक व्यसन नाही, एवढा तो संघटनेत आहे, सर्व सर्व गोष्टीमध्ये जातो. कुठे काही पार्ट्या वगैरे असतात आम्ही त्याला बघतो, पण त्या त्या गोष्टीला तो शिवत सुद्धा नाही. म्हणजे हे त्याच्यामध्ये हा विशेष गुण आहे. आणि त्याचा उत्साह जसं सुनील भाऊने म्हणाले का उत्साह म्हणजे कुठल्याही गोष्टी होईल, म्हणजे सुख दुःखात बोला त्याला अर्ध्या रात्री फोन करा, तुमच्याकडे तो उभा राहील. आणि आमचे तर एक फॅमिली संबंध आहेत. आणि सुनील भाऊने म्हणजे त्याची कारकीर्द अशी की जेव्हा राजसाहेब विद्यार्थी संघ आमचे अध्यक्ष होते शिवसेना असताना, तेव्हापासून आम्ही पक्ष संघटनेत कार्यरत आहोत. आणि या शाखेत त्यांनी पूर्वी कार्यालय प्रमुख म्हणून काम केलं आणि ते कार्यालय प्रमुख काम करता करता शाखा प्रमुख पासून आज तो विभाग प्रमुख झालेला आहे. आणि माझी आशा आहे का तो या निवडणुकीमध्ये त्याला भरघोस मताने विजय होऊन तो या महापालिकेत जाईल अशी आशा अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल विनोदभाई, आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमचा वाढदिवस साजरा होतोय, खूप सारी जनता आलेली आहे, जनतेला कशा पद्धतीने धन्यवाद द्याल आजच्या शुभ दिवशी?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद, त्याचप्रमाणे या ज्या शाखेवर ज्यांचा अफाट प्रेम म्हणजे आपले या ठाणे जिल्ह्याचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या कुशीमध्ये झोपलेला एक शिवसैनिक, म्हणजे मी लहान असताना दिघे साहेब ठाण्यावरून शेवटची बस पकडून घोडबंदर ठाण्याशी बस प्रवास होता आणि ती घोडबंदरला वस्ती असायची बस, ठाण्यावरून निघाली ती घोडबंदरच्या बस स्टॉपवर यायची, तेव्हा दिघे साहेब यायचे. माझ्या वडिलांचे एकदम जिगरी म्हणजे मित्र आणि मी आणि माझा लहान भाऊ त्यांच्या कुशीमध्ये झोपायचो आणि त्यांच्याच म्हणजे आज त्यांचाच आधार घेतला आहे मी. प-, पूर्वीपासून आज बरेच बरेच संकट या शाखेवर आले आणि ती संकट झेलण्याची ताकद आम्हाला या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले आहे. कारण आम्ही एकच निश्चय केला होता की आमचा बाप एक, आमची आई एक, आमचा नेता एक आणि आमचा पक्ष एक, म्हणून आम्ही कुठेच डगमगलो नाही. कारण ज्याने ज्याने पक्ष बदलला मला वाटते आज त्यांची बरेच जणांची परिस्थिती खूप खराब आहे. आणि आम्ही आज आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना आम्ही त्या दिवशी आम्ही गेलेलो सर्व, आम्ही मीरा भाईंदरची पूर्ण टीम, आमचे शहर प्रमुख प्र-, प्रशांत सावंत साहेब, आमचे उपजिल्हा संघटक प्राची मॅडम, आम्ही सर्वजण, नीलम ढवण शहर संघटक, प्रभाकर भाई जिल्हा संघटक जिल्हा प्रमुख, आम्ही सर्व आम्ही उद्धव साहेबांनी सांगितलं कुठे जाऊ नका, ज्यांना जायचं नाही आत्ताच जा. पण खरोखर आम्ही त्या म्हणजे एक बोलतात ना का जी दैवी शक्ती जी उद्धव साहेबांना दिलेली आहे, जे गॉड गिफ्ट बोलतात ना, एवढ्या संकटातून ते जर एवढे उभे राहतात आणि एक भर पावसामध्ये आठ आठ सभा घेतात, तर आपण तर म्हणजे आम-, आपण तर काहीच नव्हत. म्हणजे आम्हाला या आज जे आम्ही कमवलंय ना, हे हीच कमवलेलं आहे. आम्ही लोकांकडे आता आमचे जिल्हा जिल्हा उपजिल्हा प्रमुख झालेत, बऱ्याच वर्षांना त्यांना पद भेटले, बऱ्याच वर्षां म्हणजे त्यांना त्या ठाण्याचे जिल्हा प्रमुख पाहिजे होते, पण ते उपजिल्हा प्रमुख आहेत. आज ते भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये असताना आम्ही सुरुवात केली. आम्ही म्हणजे आम्ही जन्मजात शिवसैनिक आहोत, पण भाऊने आम्हाला सर्वांना एकत्र केला. कारण तुम्ही पु-, पुढे या भावेश ठोंबरे आहे, प्रसाद सुर्वे आहे, श्याम मापलकर आहे, सचिन शेंबेकर आहे आणि आजचे जे खासदार आहेत, नाव घ्यायला पण कसं तरी वाटतं, पण खरोखर ते पण आमच्या संघटनेमध्ये होते. आणि आम्ही जेव्हा कृष्णकुंजवर जायचं, आमचे पूर्ण महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष राजसाहेब ठाकरे होते, आम्ही त्यांच्या बरोबर काम करायचो. म्हणजे आम्ही ते सा-, ते सांगितलं ती पूर्व दिशा, असे आम्ही सर्व एकत्र आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही टिकलेलो आहोत. पण जे बोलतात ना का गेले ते, अ, कावल्यान राहिले ते मावले, आम्ही बाळासाहेबांचे आणि धर्मवीर आनंद, आनंद दिघे साहेबांचे आम्ही खरोखरचे मावले आहोत आणि आम्ही कुठे डगमगणार नाही. आज जे माझ्या वाढदिवसानिमित्त जे आले आले मला भेटण्यासाठी, मला शुभेच्छा देण्यासाठी, मी खरोखर त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. कारण हेच मी आयुष्यामध्ये मी जर काय कमवलं असेल तर माणसं कमवलेत. तुम्ही कुठे पण जा, म्हणजे ठाण्यामध्ये जा, म-, कुठे पण पुण्यामध्ये जा, कुठे पण जा, मी जर कुठचं काम जर मी घेतलं ते काम केल्याशिवाय येत नाही. कारण आमच्या शब्दामध्येच ताकद आहे, आमच्या प-, पक्षातच ताकद आहे.
युवकांना काय संदेश देऊ इच्छिता?
युवकांना मी एकच संदेश संदेश देऊ एक शकतो, जी कीड आता या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये लागलेली आहे, म्हणजे एम डी पावडर, ड्रग्स अशा व्यसनामध्ये जी मुलं व्यसनाधीन होत चाललेत. मी माझा मला त्रेपन्न वर्ष क्रॉस करतोय, मी माझ्या आयुष्यामध्ये मी सुपारी पण खाले नाही, मी कधीच, कारण काय माहिती आहे का, आजची परिस्थिती खूप खराब आहे. कारण तुम्ही जर तुमचा, कारण पूर्वी लोक छाती ठोकून सांगायचे आम्ही शंभर वर्ष जगेन, पण आताची परिस्थिती एवढी खराब आहे, एवढी बिकट आहे की पंचवीसव्या वर्षात अटॅक येतो, पंचवीसव्या वर्षात माणसांची परिस्थिती म्हणजे एकदम बिकट परिस्थिती आहे. एमडी बीएमडी मध्ये पूर्ण ते झेर झेर घेतात. ऑलरेडी आपण झेर खातोय, कारण आज जे आपण खाणं खातोय केल्यामध्ये केमिकल, तेलामध्ये केमिकल, सर्व केमिकल केमिकल खातोय. आणि आज आपण त्या गोष्टीपासून लांब राहायला पाहिजे, त्यापासून दूर राहायला पाहिजे. आणि मी तर सर्व युवकांना सांगेन का तुम्ही एम डी, ड्रग्स, दारू अशा व्यसनापासून लांब राहा. आणि तुमचं जे पुढचं म्हणजे तुमचा जो परिवार आहे, कारण आता पहिला कसं परिवारामध्ये पाच पाच दहा दहा मुलं असायची, आता परिवारामध्ये एकच मुलगा किंवा एकच मुलगी, आणि तो पण मुलगा जर घरातून निघून गेला कामात, म्हणजे त्या आयुष्यामध्ये त्या त्या घराण्याला पूर्ण पूर्ण पिढी पुढे वाढणारच नाही, त्यांचा म्हणजे त्या घराण्याचा नामोनिशाणा बंद होईल. त्याचकरिता मी पूर्ण या महाराष्ट्राच्या नाही संपूर्ण घोडबंदर गावापासून जे लागलेले कीड आहेत ते कुठेतरी थांबली पाहिजे आणि कुठच्या तरी म्हणजे चांगल्या मार्गाला लागली पाहिजे मुलांनी आणि चांगला उपदेश घेतला पाहिजे.
मीरा भाईंदर शहरामध्ये एकमेव असा नेता आहे विनोदभाई म्हात्रे, ज्यांचं पूर्ण कुटुंब प्रत्येक प्रोग्रामला असतं. कुटुंबियाची कशी साथ असते तुम्हाला?
मी तुम्हाला पहिलं सांगितलं का आम आमचा या या शाखेचं उद्घाटन हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे केले. मी पुंडलिक म्हात्रेचा मुलगा आहे आणि माझ्या वडिलांनी म्हणजे मी जर लहान असताना त्यांचे एटी वनला एक्क्याऐंशीला ऑफ झालेत, आम्हाला सोडून गेलेत. पण मी त्या त्या दिवसापासून मी निश्चय केलेला का जी या जीवनामध्ये जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या शाखेवर जेवढ्या पण ज्या संकट येतील त्या संकटांना मी सामोरे जाईन. कारण तुम्हाला माहिती आहे बरे बरे दिग्गज इकडे या शाखेतून घडले आणि निघून गेले, पण आम्ही कुठेच हललो नाही. दिलीप किनी आहेत, नरहर तरे, बरेचसे असे जुने शिवसैनिक आहेत का त्यांनी आम्हाला खूप सह-, सहकार्य केलं आणि त्यांचाच आशीर्वाद, सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मी जो पण आज आहे तो फक्त आशीर्वाद, ज्या ज्येष्ठ नागरिक आहेत, जे आमचे शिवसैनिक आहेत, आमचे सर्व मित्र आहेत, त्यांच्या या शुभेच्छा आणि आशीर्वादानेच या शाखेचा प्रति लोकप्रतिनिधी आहे. आणि मला भाई सांगते शहर प्रमुखचं पण पद तुला देतो मी, पण मी सांगितलं भाई मी विभाग प्रमुख आहे, मला विभाग प्रमुख सध्या मी खूप म्हणजे मला मला वाटतं मी विभाग प्रमुख खूप आहे, पण नक्कीच जेव्हा जेव्हा माझ्यावर ज्या जबाबदारी देतील पक्षप्रमुख आणि आमचे सगळे जे मीरा भाईंदरचे ज्येष्ठ आणि जे हे आहेत त्यांचं मी पूर्ण ते जे पण पद देतील, जे पण काही देतील, मला शिवसेने जरी पद दिलं तरी पण मी निष्ठेने काम करेन. बरेचशा निवडणुका झाल्या, बरेचसे काय काय झाल्या, बरेच लोकांनी मला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला का प-, इकडे ये तिकडे ये, प-, ये, आम्ही दाखवला. पण मी मा-, मी पुंडलिक म्हात्रेचा मुलगा आहे. मी आज तुमच्या माध्यमातून म्हणतो, यापुढे कधी मला कुणी आम्ही दाखवू नये, मी कधीच कुठे हलणार नाही. मी शेवटच्या क्षणापर्यंत बालासाहेब, धर्मवीर दिघे साहेब आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब आणि आदित्य साहेब यांचा शिवसैनिक म्हणूनच शेवटच्या क्षणापर्यंत राहील, जाईन तर भगवा घेऊनच जाईन.
आज इनका जन्मदिन है, इनके लिए बहुत बहुत शुभकामनाएं। और ये भूमिपुत्र हैं, ये लोगों के लिए काम करते हैं और गांव के बहुत सारे जितने शाखा में आते हैं उनका ये उद्देश्य रहा कि उनकी मदद करते रहें और अपने हिसाब से सभी का मदद किए। और इस शाखा में जिम्मेदारी जो इन्हें सौंपी गई है, मैं आशा करता हूं कि उसके लिए ये सफल होंगे और सफलतापूर्वक उस अपने कार्य को पूरा करेंगे।
धन्यवाद. क्या कहेंगे फारूक जी, आज यहाँ पर विनोद भाई के जन्मदिन के लिए आप आ गए हैं और क्या कहेंगे?
देखो, मैं विनोद भाई जैसा एक समाज सेवक को मेरा लाइफ में कभी देखा नहीं है। हमेशा वो किसी गरीब का, गांव से किसी का साथ भी रहेगा, उनके लिए वो लोग हॉस्पिटल हो, पुलिस स्टेशन हो, महानगर पालिका हो, उधर आगे आके खड़ा रहते हैं। हमारा बीस साल के पुराना दोस्त है, हमने मिलजुल के उनको साथ बहुत काम किया। विनोद भाई को अभी उनका जन्मदिन में मैं शुभेच्छा देता, हार्दिक शुभेच्छा देता।
संजय.
मला एक असा विचार आवडतो जुना माणसाचा, म्हणजे ओळख झाली माझी आलो मी कुठल्या गोष्टीमध्ये माझी बहीण ॲडमिट होती, हॉस्पिटल आले होते, बरोबर, जसं ते सत्य आहे. आले होते सगळं काय आपलं बरोबर आपण झालं तिकडे होते. असे एक माणसं पाहिजे म्हणजे ताबडतोब पोहोचला पाहिजे. मला मी फोन केला लगेच आली ताबडतोब. कशा म्हणजे कुठल्या गोष्टी काय होते असं सगळं बघायला पाहिजे. तेव्हापासून आमची मैत्री होती. मला फोन करतात, खूप साप निघाला टायगरी बरोबर आहे, तो या इकडे टायगर बरोबर या इकडे साप नगरपालिका फायर फायर पडला आहे बरोबर काय बोला लगेच फोन करतात या इकडे. हे सगळ्या गोष्टी म्हणजे उन्हाळी गोष्ट असं.
धन्यवाद.
हम्म.